तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मालवाहू ट्रक व प्रवासी ऑटो रिक्षाचा भीषण अपघात, 3 ठार 4 गंभीर जखमी. परभणी पिंगळी रोडवरील शेंद्रा वसाहतीजवळ झाला अपघात. भीषण अपघातात ऑटो रिक्षाचा झाला चेंदामेंदा. परभणी ते पिंगळी रोडवरील शेंद्रा वसाहतीजवळ ट्रक व ऑटोचा भीषण अपघात होऊन या अपघातात 3 जण मृत्युमुखी तर 4 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. मालवाहू ट्रक व प्रवाशांना घेऊन जाणारा ऑटो यांच्यामध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. त्यात दोघांचा जागीच मृत्यू तर एकाला दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. असे एकूण 3 जण या अपघातात मृत्युमुखी पडले तर 4 जण गंभीर जखमी झाले असल्याचे समजते. 23 जुलै 2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान पिंगळी परभणी रोडवरील शेंद्रा फाट्याजवळ वाहतूक करणारा ट्रक व प्रवासी वाहतूक करणारा ऑटो रिक्षाची भीषण टक्कर झाली. या अपघातात ट्रक खाली येऊन दोघांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडताच परिसरातील लोकांनी अपघातस्थळाजवळ मोठी गर्दी केली. त्यातील काही जणांनी वाहनाने जखमींना सरकारी दवाखान्यात औषध उपचारासाठी पाठवले असताना एकाचा मृत्यू झाला असे डॉक्टरांनी घोषित केले. एकूण तिघे जण या अपघातात मृत्युमुखी पडले आहेत. हा अपघात मालाने भरलेला ट्रक क्रमांक MH 26 A 6553 पिंगळीकडून परभणीकडे येत असताना शेंद्रा फाट्याजवळ प्रवासी ऑटो रिक्षा क्रमांक 22 AP 4195 याच्यामध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. हा अपघात एवढा भीषण होता की त्यात ऑटोचा चेंदामेंदा झाल्याचे पाहावयास मिळाले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डंबाळे, पोलीस निरीक्षक वाघमारे दळवी यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना औषध उपचारासाठी तर मृतांना शवविच्छेदनासाठी सरकारी दवाखान्यात पाठवले. या दुर्घटनेचे वृत्त समजताच नागरिकांनी सरकारी दवाखान्यात मोठी गर्दी केली. या अपघात प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अपघातग्रस्त ट्रक नवा मोंढा पोलीस स्टेशन परिसरात लावली आहे. या अपघातात जखमी झालेल्या इसमांची ओळख पटवण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या इसमांबद्दल हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.